गणेश कोंड आपणाक ओरिजिनल होई की नको होई?
गणेश कोंड ही गणेश कोंड आमका नको हा.
होय. कित्या?
पाणीच नाही याच्यात.
अरे पाणी भरपूर आहे आता.
फुगवले ना, वायच वायच पाणी येता. वाय वायच पाऊस गेलो तर जातला, कमी जातला.
असा
होय तर. पाणी भरपूर आहे, अशी गणेश कोंड होई.
हे आम असं आमका थांबवतो लागतं इथे पाणी.
गणेश मूर्ती मोठ्या आहेत ना यावर्षी.
हा
गणेश मूर्ती मोठ्या आहेत आणि पाणी कमी आहे, त्यामुळे जरा.
हा
पाणी कमी आहे, भरपूर कमी आहे पाणी याच्यामध्ये.
ते पोरगे जोरात काम करतो गणेश कोंडीचा. वादळ मोठा आईला. पाच दिवसाचे गणपती जाणार. चला चला आम्ही व्हाळावर जाऊया आपले. चल चल पुढे चल. बांध घालू का मी व्हाळावर जाऊ काय? काय गो करतो? काय काढतो काय? हा पातोळ्यो पातोळे नाही रे, वंशाची तयारी करता. वंशाची तयारी ना? हा वंशाची तयारी होय. व्हाळावर जात होय. असा आहे आमचा गाव. नमस्कार मंडळी, मी आहे संतोष. konkanatil nisarg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज पाच दिवसाचे गणपती जाणार आहे. ती गणपतीची तयारी चालली आहे आता. गणपती इथे बुडवले जातात. पाणी अडवतोय सध्या इथे. थोडासा पाऊस कमी असल्या कारणानं पाणी व्हाळाला थोडा कमी आहे. तीस चाळीस गणपती एका ठिकाणी बुडवतो. पाऊस कमी आहे सध्या.
हा हा पाणी अडव भया. हे आता इथे आम्ही तिथं पाणी बंद करणार आहोत आणि इथे गणपती बुडवले जातात. तिथे साफसफाई करता.
आणि मंडळाचे अध्यक्ष भावेश झाले नाही.
अध्यक्ष कोण हा? हा हा इलो इलो अध्यक्ष इलो.
प्रमोद आले आडेलकर.
हो हो ह्यो अध्यक्ष. पॅन्ट कोणाची घातलं रे? ह्यो ह्यो अध्यक्ष. अशी ही अशी कामं होतात.
अरे.
नारळाचे पेढे बिडे लावतात. बांध थोडा घालून झालेला आहे, आता थोडा बाकी आहे. संपूर्ण पाणी इथे वाढणार असं. हा काय करतं? थांब थांब. भिंबुर्टी. हा थांब बघूया. भिंबुर्टी धरले ना, भिंबुर्टी
दाखवा.
किती धरलं कित्याक ती?
आज मजे लहानपणाच्या आठवणी ताजं केलं आणि का आता मी सोडून देतो.
अरे गेली मरे.
बऱ्यापैकी भरलेली हा पोरग्यानी जाम करून टाकल्यानी इथे पाणी तिकडून जावचा. किती वाढला पाणी ते बघ, हे माप हे आणि माप एवढा झाला, अजून वाढावा पाणी.
गणपती गावाचे नाही
हा
मोठे आहेत ना गणपती यावर.
अजून वाढावा
मध्ये
ते वावराचा लागता इथे. हे सगळे पोरगे येतात मुंबईसून आणि हो गणेश घाट बनवतात. त्याला आम्ही गणेश कोंड बोलतो.
ए पम्या आल्या ती लाव खालती. ए राहुल, ए लाव नको ए.
ओरिजिनल होई की नको होई?
गणेश कोण ही गणेश कोण आमका नको हा, पाणीच नाही याच्यात.
हो ही किती? अरे पाणी भरपूर आहे आता.
फुगवले ना, वायच वायच पाणी येता, वाय वायच पाऊस गेलो तर जातला, कमी जातला.
असा
होय तर पाणी भरपूर आहे, अशी गणेश कोण होई.
असं आमका थांबवचं लागतं इथे पाणी.
गणेश मूर्ती मोठ्या आहेत ना यावर्षी.
हा
गणेश मूर्ती मोठ्या आहेत आणि पाणी कमी आहे त्यामुळे जरा.
हा
पाणी कमी आहे, भरपूर कमी आहे पाणी याच्यामध्ये.
या पंचवीस गणपती इथे आम्ही आता संध्याकाळी पाच नंतर इथे विसर्जन होणार आहे.
गणपती आहे,
हे असे सगळे पुण्या पुण्यावरून आलेले, मुंबईवरून आले पोरगे,
गोव्यावरून आलेले, हैदराबाद या ठिकाणी आलेले, कोल्हापूरवरून आलेले.
गोव्यावरून, हैदराबाद या ठिकाणून आलेले सर्व मेहनती पोरगे आहेत, पण चांगलं असं काम करून गणेश कोंड बांधतात आणि गणपतीचं इथे विसर्जन केलं जातो. ए भावग्या खाली पडशील.
हे रे म्हटलं पम्या वगैरे असलं तर आम्हाला टेन्शन नाही. हा एक
हा
नाही तर अशोक असतो यांच्या पण. हा अशोक
होय होय. आता गणेश कोंड आपली बांधून झालेली हा आणि पोरगे आता आंघोळ करतात.
आरती पासून नाही हवेत येऊन हे इथे इथे जास्त गाळ होता रे. आता हीच मजा असते ना.
हा
विजय विजय त्यांचा विजय हा
हे वरच्या वाडीक चालले, जबरदस्त मजा मारतात. तो एक तिकडे खडकावर झोपलो हा.
भम्याला असतं तर इथे जरा हे टाकलं असतं रे,
हा
तिथे वाळू आहे ना.
होय. ह्यो कोण झोपलो हा? आता गणेश कोंड बांधून झालेली आहे.
वावर जाव
आम्ही आता चाललो आमच्या घरी आणि संध्याकाळी सहा वाजता इथे गणपती आणले जातात आणि गणेश कोंड बांधलेली आहे की इथे आम्ही त्यांचं चांगल्या प्रकारे विसर्जन करतो.
घरी.
हा आमचा छोटासा गाव आहे, वीस ते पंचवीस गणपती आहे. आणि पोरं आता इथे अजून चालू आहे काम. पाऊस जोरात चालू आहे.
नाना मारता ठेवला बाबा
शिन ह्यो बाईक एवढं मोठं पाऊस कसं येलो?
जाऊ आड्या शकता नाही मरतो ना भिदांच्या आड्या शकता
अरे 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 मोठं पाऊस येलो, मोठं पाऊस येलो रे.
तो बाय घरा
एवढं कसं अचानक पाऊस येलो?
जागा बदलूची लागली आपल्या.
वरड वरड.
छत्री वाढव यांची बघ.
सत्री गेली, सत्री गेली. हवा जबरदस्त मोठी चालली हा.
इथे बा इथे मारामारी चालली आहे बघा.
आणि इथे आमचे पोरगे जोरात काम करतात. गणेश कोंडीचा वादळ मोठा आईला, छत्री वाऱ्यान जातो
ए जुर्बा आडे ये.
आणि संध्याकाळी गणपती विसर्जन असा.
मेलो अडे करमान आपले. पोरांची दानादान उडाली,
अरे हवेत जातात पोरं, उडतात.
पोरांची दानादान उडली या.
अडकली हा. मोठे मोठे काटे असत, या काट्यातली सत्री अडकली. खरे अडकली, इली इली.
इली इली.
हे अजून काम करतो जोरात.
किती पाणी साठला बघूया पावसात. आता वरून पाऊस लागता जोरात, माहित आहे ऐकणत नाही पोर, भरपूर वाया म्हणतात पाणी.
जोरात कांडाप काढता पाऊस यांचा व्यवस्थित
पाणी तर वाढला बऱ्यापैकी फुगलेला हा पाणी.
आणि बऱ्यापैकी आणि या भावेश खरवडे.
काय भावग्या काय करतस काय बसान? खूप धमाल येता आता, पाऊस पण वरसून पडता भरपूर. रेनकोट घातल्या ना दहा रुपयाचो. तेव्हा आमचो ज्येष्ठ नागरिक येता हो बघ, ज्येष्ठ नागरिक इलो.
आणि दोन शब्दामध्ये आपले मनोगत व्यक्त करतील.
हा सांगा काय
हा
दोन शब्दामध्ये मनोगत.
म्हणत जा तुमका इथे बांध बिन बांधणार नाही काय नाही, आमका बांध बांधूचो लागता.
बांध आम्ही हे वर्षाचा वर टायमाचा टायमा गेला.
अरे पण आमका बांधूचो लागताय गावात काय
हे आता नवीन नवीन पोरगे गेले तो ना बांधले आणि तुमका बांधायचा नाही. आम्ही आता किती पंचवीस एक वर्ष म्हणता हेच बांधतो, पण ते आता उसरा झाला
कोयतो बितो घेऊन इलो आज. आता आमचो बांध झालो मरे बांधान.
नाही जाऊ का अजून पाणी तितक्या पाण्यानं काय त्याला कागद लाव काय कुठे कागद घालू काय काय घालू काय पिढे घालू काय हे लाय वाशे उभे केला सर.
हा
अरे
कायमस्वरूपी असं बांध बांधता येणार नाही इथे.
नाही नाही पाणी खूप येते ना, पुलावरून पाणी जाते इथं, हे इथवरून पाणी जाते ना.
कशाक इथपर्यंत पाणी येता,
हम्म, पाणी बरं केलं हे बघा नवीन पोर गेले पण त्यांनी केले ते काय असे करतात ते ते असे काय करतात काम करून देणार नाही की त्या. चला बाकी काय करूया. किंवा हाडलं नाही झाला नाही थोडे बेंदले नाही.
पाणी भरपूर बऱ्यापैकी वाढला मरे. दाबून टाकून
हा नाही नाही लेट नाही हे लेट नाही नाश्तो ब्रे गुळियो का ह्या का
हा किशोर परब कुडकुड होता.
इतकं लवकर गेले ना.
आता आमका वरा घेतात तर आम्ही जाऊया गपचूप, भिजायत नाही तर बाय.
थांब जरा, थांब जरा बघ. पाणी बऱ्यापैकी फुगला आता.
बाय एक जवळ.
आणि हा दिसतोय तो सह्याद्री पर्वत. कोल्हापूर इथून एक तास अंतर आहे ना, चालत जाऊ एक तास, एक दोन तास लागतो.
हम्म एक दोन तास
आंजिवडे घाट म्हणून इथूनच जातो. तर आंजिवडे घाट काही सध्या झाला नाही. असा आहे आमचा हा गाव. गणेश पूर्णतः पूर्ण झालेली आहे.
लाडू वाटतो लाडू लाडू नको.
भाई परसान घातले रात्री बदनाक परसान तयार आता परसान घातले. त्यांना कंटाळा येतो.
हा असा आहे आमचा गाव. हा पहा, हे लाडू आणून गेले वाटतं. लाडू आणून गेलास रे? आता नाही, आता आमचा झाला, बंद झाला. लाडू बस झाले नाही एवढे.
अरे चल रे, अरे दोन पाकिट आहे.
किती आणला लाडू? दोन पाकिट आणलं.
नको पैसे देऊ, मी देतो नाही. ए ए पैसे नको देऊ, मी देतो नाही.
हा यात दे पैसे. हडा आता.
बाबूजी परत झाला लावला
हा
छत्री मोठी.
गणेश कोण बांधून इलो ना
हा सांगितलं पोरांना.
दुकानावर बघतो आता काय खाऊ गावता काय.
आलोच वरती.
ए निन भाय
अंधारात अंधारात कडे करतो.
दुकानदार बसलो हा.
काय करा पोरांनी धुलो काढलेले.
हा. मालवणी मसाला पाचशे रुपये बक्षीस.
मालवणी मसालो, भाजको मसाला नाही हो.
एक दोन तीन चार पैसे मोजून देऊया.
हा मसाला घेतलाय साडेतीनशे रुपयाला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.